नवीन वर्षाला सुरुवात व्हायला आणि कानावरती वाईट बातमी एक पडली. खूप वाईट झालं ॲक्च्युली. त्यांनी स्वतःला म्हणजे संपवण्याचा प्रयत्न केला, ते खूप जास्त चुकीचं होतं. ॲक्च्युली माझ्या भावाने काल कॉल केला होता मला आणि त्याची मैत्रीण आहे, ती ते तिच्या घरी काहीतरी प्रॉब्लेम झाला आणि तिच्या मम्मीने स्वतःला संपवून घेण्याचा प्रयत्न केला. आता घरी जे काही झालं असेल ते असेल, मला नाही माहिती. आणि जरी माहिती असेल तरी त्या सगळ्याच गोष्टी सांगणं खूप जास्त म्हणजे मला नाही म्हणजे ते पटत. ठीक आहे. तर ॲक्च्युली झालं असं की खरं सांगायचं तर आम्ही सगळे लहानपणापासून एकत्र आहोत आणि सगळंच माहिती आहे एकमेकांबद्दल. अगदी जवळजवळ राहिलेलो आहोत, एका ताटामध्ये खाल्लेलं आहे. पण असं काही होईल असं वाटलेलं वाटलंसुद्धा नव्हतं. नवीन वर्षाची सुरुवात आणि हे सगळं हे म्हणजे ते पचनीचं पडत नाही की बाबा हे असं झालं. आणि मी गेल्या vlogमध्ये सुद्धा हेच बोलले की जोपर्यंत मेंटॅलिटी चेंज होत नाही माणसांची तोपर्यंत नवीन वर्षाला सुरुवात नाही होणार आहे. तुम्ही बघा ना, अशा खूप साऱ्या गोष्टी, खूप साऱ्या बा ज्या न्यूज आहेत त्या आपल्याला ऐकायला मिळतात की कोणीतरी म्हणजे नवऱ्याने आयुष्य संपवून घेतलं, बायकोने आयुष्य संपवून घेतलं, घरच्यांच्या त्रासाला कंटाळून वगैरे. तर तसंच काहीसं तिच्यासोबत सुद्धा झालं होतं. आणि आम्ही खूप जास्त जवळून ओळखतो एकमेकांना. आणि घरी थोडंफार जे काय आहे ते भांडण म्हणा किंवा इतर गोष्टी चालूच असतात. पण खरं सांगू का, ह्या ज्या सासवा आहेत ना, ह्यांना दांडगा आनंद मिळतो बरं का, नवरा बायकोंमध्ये भांडण लावायला आणि त्यांचं भांडण बघायला प्रचंड आनंद मिळतो. मी सुद्धा यातून गेलेले आहे. पण मला हेच म्हणायचं आहे, ज्यावेळेला एखादी सासू असा विचार करेल की बाबा माझ्या घरी आहे आहे ती माझी मुलगी आहे, माझी सून नाही आहे, तर त्याच वेळेला ती सून जी आहे ती सुद्धा मुलगीची भूमिका पार पाडेल आणि दोघी सासा सासवा सुना न राहता आई आणि मुलीच्या जे नातं आहे ते म्हणजे त्याला चांगल्या पद्धतीने निभवतील असं माझं मत आहे. जर मग सासूने सासूपण दाखवलं तर सूनसुद्धा सूनपण दाखवणारच. कसं आहे, जशास तसं समोरून जे तुम्हाला मिळतं तेच आपण समोरच्याला देतो, ही रियालिटी आहे. प्रत्येक सासूने, प्रत्येक सुनेने हाच विचार केला पाहिजे की बाबा आपल्याला आपलं जे कुटुंब आहे, आपली जी फॅमिली आहे ते एकत्र बांधून ठेवणं जास्त गरजेचं आहे, ना की बाहेरच्यांचं ऐकून घरामध्ये कुरघुड्या करून भांडण लावून रिकामं होणं हे खूप जास्त चुकीचं आहे. आणि मी याआधीही बोलले, इथून पुढेही मी हेच बोलेन आणि आत्तासुद्धा हेच बोलेन की घरचं भांडण तिसऱ्या व्यक्तीच्या कानावरती गेल्यानंतर ते घर घर राहत नाही, ते घर फुटायला जास्त वेळ लागत नाही. आणि सगळे जी लोकं आहेत एकमेकांच्या वाईटावरतीच आहेत, हे कधी कळणार आहे? आणि आता एकविसावं शतक असून काहीही उपयोग नाही आहे. म्हणजे तुम्ही विचार करू शकताय, ज्यांच्यावरती ही वाईट वेळ आली, ज्यांनी जाळून घेण्याचा प्रयत्न केला, त्या तर चाळीस पन्नास टक्के जळलेल्या आहेत. पण त्यांनी फक्त जाळून आपल्या शरीरावरती डाग नाही पाडलेला, त्यांच्या मुलांच्या आयुष्यावरती तो डाग पडला, स्वतःवरती त्यांनी तो मनावरती त्यांच्या डाग पाडून घेतला, शरीरावरती तर तो भाजलेला डाग कायमच राहणार आहे. पण तुम्ही विचार करा किती म्हणजे ही जी गोष्ट आहे ती लाजिरवाणी आहे. आपण का म्हणजे एकमेकांना समजावून नाही घेत, का घरच्या गोष्टी ज्या आहेत त्या बाहेर सांगतो? हे खूप जास्त चुकीचं आहे. बाहेरचे नाही येणार आहेत, बाहेरच्यांना फक्त मजा घ्यायची असते. आणि मेन मी तुम्हाला सांगू का, हे जे सासू सासरे जे घरची मोठी मंडळी आहेत ना, त्यांना समजायला पाहिजे की बाबा लोकाची मुलगी जर आपल्या घरी येते तर तिच्या गोष्टी बाहेर का सांगायच्या? म्हणजे काय असा आनंद मिळतो यांना बाहेर सांगण्यामध्ये? आणि फक्त सुनेचं नाही, मुल्या मुलग्याचं सुद्धा. अगदी त्या मुलग्याने ब आपल्या बायकोसाठी काही केलं, काही दागिना केला, काही कुठे फिरायला गेले, काही घेतलं नवीन, तर लगेच यांच्या पोटामध्ये दुखतं लगेच. म्हणजे तो हे बघा, ह्यांची तर चैनी अशी सुरू असते, हा टॅग दिला जातो. कोणी का असा नाही विचार करत, ठीक आहे आम्ही जे उपभोग ज्या गोष्टींचा घेतला नाही ते त्या गोष्टी या सगळ्या माझ्या सुनेला माझ्या लेकाला मिळतायत, तर चांगली गोष्ट आहे. यामध्ये आनंद मानून घेण्यात काहीच म्हणजे त्यांना हे नाही आहे. त्यांना खूप जास्त दुःख या गोष्टीचं होतं की मी इतक्या हालाकीमध्ये काढलेले आहेत दिवस आणि हे निवांत फिरतायत, हसत खेळत आहेत, हे खरंच त्यांना बघवत नाही. आणि ही रियालिटी आहे. जर कोणाच्या भावना जर दुखावत असेल तर मी सॉरी वगैरे अजिबात म्हणणार नाहीये, कारण खरंच मी खूप म्हणजे माझ्या कॉन्टॅक्टमध्ये जितके यूट्यूबर्स आहेत ना, फिमेल लोकं, मी प्रत्येकांचं हे ऐकलेलं आहे. माझ्या स्वतःसोबत ह्या गोष्टी घडलेल्या आहेत. पण आज जे काही झालं ना, म्हणजे एक तारखेला ज्या काही गोष्टी घडलेल्या आहेत, मला खरंच म्हणजे त्या म्हणजे जी एक्स वाय झेड व्यक्ती आहे तिने स्वतःला म्हणजे स्वतःचा जीव देण्याचा प्रयत्न केला. मला खरंच ते खूप असं हे झालं, कारण मी लहानपणापासून त्यांना बघते आहे आणि त्या चांगल्या होत्या. घरच्यांनीच म्हणजे त्याचा कंगावा केला की अरे नाही, हिच्या डोक्यावरती जर परिणाम झालेला आहे, तिला काहीही कळत नाही, ही तर खुळी आहे. जर घरचेच साथ देत नसतील तर बाहेरचे तर मग आग लावायला, विझलेला जो विस्तव आहे त्याला फुंकर घालून आग लावायला रिकामेच आहेत. हे का कळत नाहीये लोकांना? म्हणजे प्रत्येकाला. आणि आत्ता कसं आहे माहिती का, घरच्यांना वाईट ठरवतात आणि बाहेरच्यांचं जो चांगला आहे ना त्याचा कांगावा करतात की अरे नाही बघ याची सून अशी आहे, याचा मुलगा असा आहे, हिची सासू इतकी चांगली आहे वगैरे. तुम्ही स्वतःलाच का नाही स्वतःलाच चांगलं म्हणून घेत? जे स्वतःची माणसं आहेत त्यांना का नाही चांगलं म्हणून घेत? तुम्ही लोकांना चांगलं म्हणताय, ठीक आहे, मान्य आहे, पण ते तुम्हाला नाही येणार आहेत. ज्यावेळेला शेवटची स्टेप येईल, जेव्हा हातपाय चालायचे बंद होतील, तेव्हा घरचेच असतात हे कधी कळणार आहे सासवांना? आणि ज्या भविष्यात होणार आहेत सासवा, त्या सुनांना सुद्धा हे सगळं कधी कळणार आहे? पण नाही, मला इतकं वाईट वाटलं ना त्यांच्याबद्दल. आता त्यांनी स्वतःचं आयुष्य संपवून घेण्याचा प्रयत्न केला, ठीक आहे. म्हणजे त्या जीवन मरणाच्या दारात आहेत, पण त्याचा उपयोग काय? म्हणजे घरचे त्रास देतात मानसिक, तर निघून जायचं थोडे दिवस कुठेतरी किंवा ॲक्शन घ्यायची. स्वतःचं आयुष्य का संपवायचं? असं म्हणतात की चौऱ्याऐंशी लाख ज्या योनी आहेत त्याच्यानंतर जो माणसाचा जन्म आहे तो शेवटचा आहे आणि शेवटच्या जन्मामध्ये म्हणजे माणूस हे असं काही करतो, खरंच खूप चुकीचं आहे. आपलं आयुष्य इतकंही हलकं नाही आहे. स्वतःला इतकंही म्हणजे अजिबात हलकं समजवू नका की कोणासाठीही तुम्ही स्वतःचं आयुष्य संपवून घ्याल. स्वतःसाठी खंबीर उभे राहा. आणि ज्यावेळेला एका बाईसाठी खरंच जर को काही ताकद असेल ना, तर ती ताकद आहे तिचा नवरा. आणि जर नवराच साथ देत नसेल तर खरंच ती खूप खचून जाते. मेंटली, फिजिकली पूर्ण म्हणजे डाऊन होते. आणि चाळीस पंचेचाळीस एज हे असं असतं ना, यामध्ये मोनोपॉज होतो. आणि यामध्ये एक बाई, एक जी स्त्री आहे, आपल्या सगळ्या स्त्रियांना माहिती आहे, ज्यावेळेला पाळी जात येते त्यावेळेला हार्मोनल चेंजेसमुळे आपल्यात खूप जास्त चेंजेस होतात. आपली चिडचिड होते विनाकारण आणि आपण म्हणजे आपल्या स्वतःच्या मनावरती कंट्रोल राहत नाही. काहीही होतं आणि त्याला ना वेडेपणाचं, खुळ खुळपणाचं जे आहे ना तो टॅग दिला जातो आणि बाहेरचे काही आहेतच आग लावायला. पण हे जे आहे ना ते खरंच आत्ताच्या ज्या आहेत ना ओल्ड काय म्हणतो ते विचारांच्या ज्या सासवा आहेत ना त्यांना कळणार नाही. त्यांना फक्त आनंद आहे की सुनेचं आणि मुलाचं कधी एकदा भांडण होतं आणि आम्ही मस्त मजा घेतो. ही रियालिटी आहे. मी सुद्धा यातून गेलेली आहे. पण हे कधी चेंज होणार आहे खरंच? म्हणजे काहीच उपयोग नाही आहे. लोकाची मुलगी येते तुमच्या स्वतःच्या घरासाठी, स्वतःच्या मुलासाठी. तिला हाऊस नाही आलेली आपलं चांगलं लाईफ सोडून ह्या कचाट्याच्या आयुष्य जगण्यासाठी. पण नाही, कोणी समजावून नाही घेत. आता ती जी व्यक्ती आहे जिने स्वतःला संपवून घेतलं, तिने का म्हणजे स्वतःचा तरी विचार करायचा, ठीक आहे मुलाबाळांचा राहू दे, पण स्वतःचा तरी विचार करायचा. ही जी मेंटॅलिटी आहे ना कधी चेंज होणार आहे मला नाही माहिती. ज्या वेळेला चेंज होईल त्याच वेळेला खरं तर नवीन वर्षाची सुरुवात होईल, हे मी तुम्हाला गेल्या vlog मध्ये म्हटलंय. आणि स्वतःचं आयुष्य इतकंही हलकं नाही आहे की कोणासाठीही तुम्ही संपवून घ्याल. त्यामुळे स्वतःसाठी स्टँड घ्या, स्ट्रॉंग राहा, आनंदी राहा. कोणाकडून कोणत्याही गोष्टीची अपेक्षा ठेवू नका. जे स्वतःला हवंय ते करा, ज्यामधून तुम्हाला आनंद मिळतो ते करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. बाय.